नमस्कार मित्रांनो, Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. सर्व कर्मचाऱ्यांसाठी मागणी, आम्हाला हवी हक्काची योजना, एकच मिशन जुनी पेन्शन, कर्मचारी झाले आक्रमक. या संदर्भात बातमीचे शीर्षक आहे, सर्व कर्मचाऱ्यांची मागणी आम्हाला हवी हक्काची जुनी पेन्शन योजना, कर्मचारी झाले आक्रमक. जाणून घ्या सविस्तर माहिती. तर माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक खूप खूप स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट पेन्शन संदर्भात आली नवीन अपडेट समोर. कर्मचाऱ्यांनी बांधला चंग आणि जंग, सुधारित पेन्शन योजना नको, आम्हाला हवी जुनी पेन्शन योजना, एकच मिशन जुनी पेन्शन. या संदर्भात पुन्हा कर्मचारी आक्रमण. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर पाहूया स्पष्टीकरण. अहमदनगर प्रतिनिधीकडून आपणास ही न्यूज प्राप्त झाली असून आपण स्पष्टीकरण करत आहेत. कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी करत आहे. तथापि लक्ष विचलित करण्यासाठी शासनाने वीस सप्टेंबर रोजी शासन आदेश जारी केल्याचा आरोप शिक्षक भारती संघटना करत आहे. कुठलीही सुधारित पेन्शन नको तर जुनी पेन्शन हवी असा आक्रमक पवित्रा शिक्षक भारती संघटनेने घेतला आहे. अशी माहिती शिक्षक नेते तथा शिक्षक भारती संघटनेचे राज्य सचिव सुनील गाडगे सर यांनी दिली. या संदर्भामध्ये राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती योजना तसेच केंद्र शासनाने एकत्रीकृत निवृत्ती योजना लागू करण्याचा करण्याबाबत शासनाचा आदेश गत शुक्रवारी वीस सप्टेंबर रोजी काढण्यात आला. अशी माहिती शिक्षक नेते तथा शिक्षक भारती संघटनेचे संस्थापक आमदार कपिल पाटील, राज्य अध्यक्ष अशोक बेलसरे, राज्य सचिव सुनील गाडगे सर यांनी दिली. या योजनेबाबत शिक्षक भारती संघटनेचे शिलेदारामध्ये प्रचंड संभ्रम निर्माण झाला आहे. या संदर्भामध्ये संघटनेकडून असे सांगण्यात आले आहे की हा शासनाचा आदेश कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन मागणी यामध्ये खूपच मोठी तफावत आहे, म्हणून जुनीच पेन्शन हवी. नव्याने सुरू केलेली योजना पुन्हा शेअर मार्केट शी भर करणारी आहे. या योजनेतून कर्मचाऱ्याच्या पगारातून होणारी कपात वेतन दहा टक्के कपात शासनाकडून दर महिन्याला तर महिन्याला अठरा पॉईंट पाच टक्के रक्कम शेअर सरकार गुंतवील, कर्मचारी दहा टक्के गुंतवील, अशी एकूण गुंतवणूक केली जाणार आहे. आणि दो-, दोन्हीची गुंतवणुकीची बेरीज पाहता कर्मचारी सेवेत आहे तोपर्यंत त्याला अठ्ठावीस पॉईंट पाच टक्के रक्कम कर्मचारी आणि सरकार यांच्या माध्यमातून शेअर बाजारातून गुंतवली जाणार आहे. आणि या संदर्भाच्या आदेशानुसार सेवा कालावधीची गणना प्रत्यक्ष भरलेल्या अंशदायी निगडीत आहे, तर म्हणजेच जितकी वर्ष कपात त्यानुसार निवृत्ती वेतन मिळेल. यापूर्वी वेतनातून अंशदान कपात नव्हती, परंतु आता अंशदान कपात झाली आहे. तर ही बातमी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे आपण स्पष्ट करत आहोत. ती रक्कम व्याजासह भरावी लागणार आहे. राष्ट्रीय निवृत्ती योजन योजना संचित रक्कम काढता येणार नाही. वीस वर्षे ते दहा वर्ष दरम्यान सेवा होईल त्यांना सेवेच्या प्रमाणात निवृत्ती वेतन असेल. राज्य शासनाच्या योजनेत सेवेची अट वीस वर्षे असेल तर केंद्र शासनाच्या योजनेत पंचवीस वर्षे सेवेची अट असेल. दहा वर्षापेक्षा कमी सेवा असल्यास निवृत्ती वेतन नव्हे. तसेच दहा वर्षे सेवा झाली असल्यास साडेसात हजार रुपये तर युपीएस मध्ये दहा हजार रुपये किमान निवृत्ती वेतन देण्यात येणार आहे. आणि या संदर्भामध्ये यापूर्वी सेवानिवृत्त अथवा नजीकच्या काळात सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्याला त्यांच्या संचित निधीतून प्राप्त साठ टक्के परतावा रक्कम म्हणून शासनाकडे भरावी लागणार आहे. त्यामुळे आम्हाला कुठल्याही परिस्थितीत कोणतीही योजना मान्य नसून आम्ही फक्त आम्हाला एकच योजना हवी, जुनी पेन्शन योजना मागणीवर आम्ही ठाम असल्याचे शिक्षक भारती संघटनेच्या वतीने शिक्षक तथा शिक्षक भारतीचे राज्य सचिव सुनील गाडगे सर, जिल्हा अध्यक्ष आप्पासाहेब जगताप, अहमदनगर महिला अध्यक्ष आशा मगर, जिल्हा कार्याध्यक्ष बाबासाहेब लोंढे, कैलास जाधव आदींनी स्पष्ट केले. सुधारित पेन्शन योजना नको, आम्हाला हवी जुनीच पेन्शन योजना, यावर कर्मचारी आक्रमक. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये नवनवीन अपडेट घेऊन. धन्यवाद. Thank you very much. Lot of thank.